काँग्रेस, भाजप आणि राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकांनी दिला अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा. सुमारे एकतीस माजी नगरसेवकांनी विशाल पाटील यांना पाठिंबा देत जत शहरातून मोठे मताधिक्य देण्याचे पत्रकार परिषदेत जाहीर केले. यामुळे जत शहरातील राजकीय वातावरण टाईट झाले आहे.
बाहेर गेले असल्यामुळे तेही येऊ शकले नाही आणि भैरूमाळी हे लग्नानिमित्त बाहेर गेले, त्यामुळे तिघं नगरसेवक येऊ शकले नाहीत. बाकीचे सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहोत. जत शहराच्या विकासासाठी, जत शहराचा विकास अजून राहिलेला त्यासाठी पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व आजी माजी नगरसेवक विशालदादा यांना पाठिंबा देत आहोत.
माननीय विलासराव जगताप साहेबांनी जी भूमिका घेतली बंडाची, जत तालुक्यातून पहिला बंड करणारे नेते म्हणून विलासराव जगतापच ओळखले जातात आणि जिल्ह्यातही बंड करणारे नेते म्हणून ओळखले जाणार असतील तर विलासराव जगताप म्हणून ओळखले जातात. त्यामुळे विलासराव जगताप साहेबांनी विशालदादांना जो पाठिंबा जाहीर करून बंडाचा निषेध बंडाचा झेंडा जो हाती घेतला आहे, त्या बंडाचा झेंडा आम्ही खांद्यावर घेऊन आमचे सर्व नगरसेवक, आमचे सर्व पदाधिकारी जगताप साहेबांच्या पाठीशी ठाम आहोत आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही विशालदादांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून त्यांचं काम करणार आहे आणि विशालदादा पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी सर्वांनी जोरदार ताकदीने कामाला लागू.
मी संयुक्त पत्रकार परिषदेचे नियोजन केले आहे आणि त्यात म्हणजे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नेते विलासराव जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व नगरसेवक आणखीन नगरसेविका ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही माननीय विशालदादा पाटील यांना समर्थन केलेलं आहे. की याची कारणं अनेक अनेक कारणं आहेत याची, की जत शहराचा गेली दहा वर्षामध्ये कोणताही विकास झालेला नाही. एवढं दुर्दैवी म्हणजे जत जत शहराचं झालं आहे. आज तळ्यामध्ये पाणी असून तलावामध्ये जत शहर.
ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. त्यात आजपर्यंत सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. फक्त वरिष्ठांच्या अडचणीमुळे इथं काँग्रेसच्या जागा मिळेल नाही, त्यात नाराज होऊन व तालुक्याच्या विकासासाठी व शहराच्या विकासासाठी आम्ही सर्व पक्षीय नगरसेवक एकत्र येऊन माननीय विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि जे सध्याचे स्टँडिंग खासदार आहेत त्यांनी आजपर्यंत दहा वर्षात जत शहराला कोणताही एकही रुपया निधी दिलेला नाही आणि जो निधी दिला तो आमचे नेते विक्रमदादा सावंत यांनी जो मंजूर केलेला निधी आहे त्याचं शुद्धीपत्र काढून त्यांनी जत शहराला निधी दिलेला आहे. त्यामुळे त्यांना त्यांना पाठिंबा द्यायचा आमचा विषयच येत नाही, कारण ते जत शहराला एकही रुपये निधी त्यांनी दिलेला नाही. व सर्व आम्ही नगरसेवक आजी माजी असतील दहा वर्षापूर्वी सर्व नगरसेवक हे आम्ही जाहीररित्या माननीय विशालदादा पाठिंबा यांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
सांगली जिल्हा हा अ, वास्तविक पाहता काँग्रेसचा बालेकिल्ला हा आहे. अ, काँग्रेसवरती खूप मोठा अन्याय झालेला आहे, म्हणून आम्ही जतच्या नगराध्यक्षा तसेच आमचे सर्व नगरसेवक टीम, अ, त्यात भाजपचे काही नगरसेवक आहेत, अ, राष्ट्रवादीचे काही नगरसेवक आहेत, आम्ही सर्वांनी मिळून जत शहराच्या विकासासाठी विशालदादा यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. यामध्ये अ, भूपेंद्र कांबळेजी हे आजारी असल्यामुळे आज इथे येऊ शकले नाहीत, पण ते त्यांचा देखील पूर्णपणे विशालदादा यांनाच पाठिंबा आहे. तसेच का आज अ, लग्न कार्याचं मुहूर्त असल्यामुळे एक ठराविक एक दोघं जण नगरसेवकही हजर नाही आहेत, पण तरी सुद्धा त्यांचाही पाठिंबा आम्ही अ, त्यांचा विशालदादांना आहे.
आणि कोण बोलणार आहे?